है। नाशिकला त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं नाशिक आहे शिवसेनेचा बालेकिल्ला नाशिक वीर सावरकरांची भूमी आहे हा ऐतिहासिक भूमी आहे त्याच्यामुळे नाशिकला शालेमार चौक ना आमचं कार्यालय तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर प्रमुख उल्हास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील असा साधारण कार्यक्रम ठरलेला त्यांच्या सुद्धा ते सहभागी होते कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत वी आर होश आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिक ती तयारी सुरू आहे शिवाजी पार्कवर समारोप होणार आहे या यात्रेचा उद्धवजी पण असतील परंतु अशी टीका होते की बाळासाहेबांनी ज्या बाळासाहेबांनी शिवतीर्थावरून काँग्रेसवर टीका केली आज तिथेच त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि आपण करू राहणार असे जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे या देशात लोकशाही आहे आए, दे त्या देशात लोकशाही आहे एकमेकावर आपण टीका करत असतो पण जेव्हा देश संकटात असतो संविधान लोकशाही संकटात असते तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतो जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आम्ही सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आपण सगळे एकत्र का आलावतात मतभिन्नता असूनसुद्धा आणि जनता पक्षात का सामील झाला होता कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी शिवसेना पक्षप्रमुख हे सतरा तारखेच्या शिवाजी पारकरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही राऊत साहेब राऊत साहेब प्रवीण दरेकर